नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शंकर चव्हाण सर, ओम अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्वांचं पूर्ण Om Academy परिवाराकडून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण उच्चारसाम्य म्हणजे उच्चाराला साम्य आहे असे शब्द पण त्याचे अर्थ मात्र भिन्न होते अशा अर्थाचे शब्द पण एखादा प्रश्न येऊन जातो, परंतु आपली नोकरी मग चुकवलं तर नोकरी तो हिसकून घेतो. आणि त्याच एका एका प्रश्न असे काही जे घटक आहेत त्यांना तुमची नोकरी मिळणार आहे. आपल्या ऑफलाईन बॅच चालतात, मालटेकडीच्या जवळ आहे अमरावतीमध्ये, श्यामनगरला सदिच्छा मेस आहे खाली, त्याच्यावरती आहे आपले बॅचेस. ऑफलाईन बॅच चालते, कधी कार्यशाळा मधामधात चालू राहते, तुम्हाला माहिती मिळाली की तुम्ही येऊ शकता त्याला. हा भाग बघायचा आणि त्याच्यात रट्टा पण आपण कार्यशाळा घेतो तेव्हा मी त्याची तुम्हाला अपडेट देईल. विद्यार्थी मित्रांनो, जसा हा कोर्स आहे शब्दसंग्रहाचा, याच्यापेक्षा भारी तुम्हाला बाकी काही सांगायचं वेगळं काम नाही. मराठी व्याकरण, संपूर्ण मराठी व्याकरण बेसिक टू ॲडव्हान्स कोर्स आपण तयार केलेला आहे आणि तो सुद्धा ऑफरमध्ये आहे, पाहून घ्याल तुम्ही आणि नक्कीच त्याचा फायदा घ्या. ज्यांचं येणं होत नाही ऑफलाईनला आता किंवा सराव करायचा आहे, सरावसाठी म्हणून कमी व्हिडिओमध्ये आपलं वैशिष्ट्य काय आहे, 100च्या वर आकडा नाही जाणार, पाहू शकले पाहिजे. बघा, 150 व्हिडिओ 6 महिन्यात आणि 4 महिन्यात पाहिल्यापेक्षा तुम्हाला एवढं वाटेल बाकीच्यापेक्षा बुवा आपण हे का कोर्सची व्हॅल्यू जे काही कालावधी कमी वेळ देत आहे, तुम्हीच बघा. ऑफलाईनला जर मी 4-5 महिने घेतले, तुम्ही सांगता 5 महिने जाते सर, मला ऑनलाईनच देऊन द्या, कारण मी माझ्याकडे वेळ कमी आहे. मग वेळ कमी आहे तर ती जर मी व्हॅलिडिटी 1 वर्ष दिली तुम्ही ते टाळाटाळ करता पाहायला, त्याच्यामुळं आपण व्हॅलिडिटी कमी ठेवत आहे. म्हणजे कोर्स जे काही कालावधी आहे तो कमी ठेवत आहे का जेणेकरून तुम्ही जबाबदारीनं ते पूर्ण व्हिडिओ ऑनलाईन घेतलाय तर हलक्यात न घेता पाहू शकले पाहिजे. येते लक्षामध्ये? हा त्याच्या मागचा उद्देश आहे, बाकी नाही. आता याच कोर्सची मी 1 वर्ष व्हॅलिडिटी जर केली ना, चला वा 1 वर्ष आहे, कधी पाहता येईल, मग वेळेवर पाहू, मग आपण ग्राउंड होऊन जाईन, पोलीस भरती आली म्हणून माझा ग्राउंड निघाला का मग पेपरला जाताना बघीन मी. तर ह्या गोष्टी घडतात. आणि कालावधी कमी असला ना तुम्हाला माहीत राहते की बा वेळ कमी आहे, मला काही करून ते पाहणं आहे, वेळ काढता. म्हणून कमी वेळ आणि व्हिडिओ पण कमी आहे, कमी व्हिडिओमध्ये व्यवस्थित कव्हर केलेला आहे. ठीक आहे, त्याच्यात बाकीच्या काही गोष्टी जे काही असेल आणखी जेवढं ॲड करता येईल ते पण आपण ॲड करणार आहे. तर मराठी व्याकरणचा पण कोर्स लगेच आता तुम्हाला मिळून जाणार आहे आणि हा शब्दसंग्रहाचा कोर्स आहे. ठीक आहे, आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. ठीक आहे, आजच्या सेशनमध्ये आपण उच्चाराला साम्य असणारे जे काही घटक आहे, जे शब्द राहतात आणि त्याचे अर्थ मात्र भिन्न राहतात. जसं दिन म्हणजे गरिबी होतो आणि दिन म्हणजे दिवस पण होतो. जसं पाणी म्हणजे हात होतो, जसं आपल्या समासामध्ये एक शब्द होता पिनाक पाणी, मग पिनाक पाणी म्हणजे शिवधनुष्य, म्हणजे पिनाक आहे पाणीत ज्याच्या असा तो बहुव्रीही समास येते लक्षामध्ये. किंवा पाणी म्हणजेच पाणी म्हणजे हात आहे आणि पाणी म्हणजे जल पण होतो. मग कधी सर? मग त्या विलँटीवर पूर्ण कार्यक्रम आहे त्याचा. रट्टा मारून नाही चालत, समजून घ्या मग याच्यामध्ये. ठीक आहे. तर मित्रांनो, या कोर्सची लिंक तुम्हाला मित्रांना शेअर करा. तुमचा जसा फायदा होत आहे तुमच्या मित्रांचाही व्हावं. ठीक आहे. तर असं लक्षात ठेवायचं आहे, आपला सूत्र आहे एकमेका सहाय्य करू. आजच्या सेशनमध्ये आपण उच्चार साम्य, ठीक आहे, हे आधीच सांगितलं मी तुम्हाला, उच्चार साम्य, लेखन साम्य, म्हणजे लेखनाला थोडंसं साम्य वाटते पण त्याचा अर्थ मात्र काय आहे, भिन्न आहे. उदाहरणार्थ बघा, जसं अनावृत्त, अनावृत्त हा एक शब्द आहे, येते लक्षामध्ये, अनावृत्त हा एक शब्द आहे, दिसू राहिला आहे सर्वांना व्यवस्थित? हा, याला थोडं जास्त बी केलं तर काही हरकत नाही, टेबल दिसलाच पाहिजे तुम्हाला, दिसू राहिलं सर्वांना, काही हरकत नाही. ओके. हा बघा, आता उच्चार साम्यामध्ये काय लक्षात ठेवायचं आहे किंवा एक मिनिट बघा, एक काम करतो मी, सर्व दिसलं पाहिजे तुम्हाला असंच राहू देतो आणि इकडून उभं राहतो. ओके, ठीक आहे. बघा, अनावृत्त, आता अनावृत्त याचा अर्थ काय होते? अनावृत्त जाहीर किंवा उघड, अनावृत्त. पण जर तोच अनावृत्त इथं बघा, इथं फक्त तचा द्वित नाही आहे आणि इथं तचा द्वित आहे. द्वित म्हणजे माहिती आहे तुम्हाला, तला त जोडलेला आहे अशा प्रकारे हा द्वित आहे. इथं एवढा फक्त एवढा फरक आहे. मग ह्या गोष्टी महत्वाच्या आहे. अनावृत्त म्हणजे जाहीर किंवा उघड, आणि अनावृत्त जेव्हा तवर जोर देऊ राहिलो आपण, द्वित करू राहिलो तचा, तेव्हा त्याचा अर्थ होऊन जाते पुन्हा उघडलेली. तला द्वित दिलं, पुन्हा उघडलेली. आणि अनावृत्त तचा द्वित नसेल तर जाहीर किंवा उघड. ठीक आहे, तर हा फरक आहे. अमिष म्हणजे चैन होती मित्रांनो, चैन, चैन. आणि आमिष, हा बघा अ आणि आ चा फरक आहे इथे. अमिष म्हणजे अमिष अ ठेवला तर चैन, आणि तो जर अ चा आ ठेवला आमिष म्हणजे लाच किंवा मोहक, मोहक पदार्थ, मोहक. ठीक आहे, हा लक्षात घ्या. मग अरी म्हणजे शत्रू होते किंवा चाक होते अरी, पण तो जर अ चा आ केला आरी, आरी म्हणजे कुंभाराचे एक हत्यार आहे जे ज्यानं कापण्यासाठी ते आरी असं झाडं वगैरे कापल्या जाते वगैरे. ठीक आहे, किंवा एखादं हे नळाचे पाईप असते ते आहे ना, पीयूसी वगैरे त्याला कापण्यासाठी वापरलेलं. मग अरी म्हणजे शत्रू होते, पण आरी म्हणजे एखाद्या कुंभाराचं ते कापण्याचं हत्याराचं नाव आहे. मग अश्विन, अश्विन म्हणजे घोडेस्वार, आणि आश्विन, आश्विन तिथं श आहे, अ आहे इथं श आहे आणि इथं आ आहे आणि स आहे. आश्विन, आश्विन म्हणजे सातवा मराठीतला बघा, सातवा मराठी महिना आश्विन, आश्विन. ठीक आहे. मग आवाहन म्हणजे आमंत्रण किंवा विनंती, आणि इथं आहे आव्हान, इथं काय आहे, आव्हा म्हटलं आहे इथं बघा, हा आहे इथं, इथं लक्षात घ्यायचं आहे आपल्याला, इथं व्हा आहे आणि इथं काय वा आहे, फक्त वा.
आवाहन आमंत्रण करणं, विनंती करणं. आणि आवाहन करणं म्हणजे युद्धास निमंत्रण करणं. आवाहन केलं आहे. निमढा, ते बाहुबलीमध्ये आहे निमढा. काय आणखी ते वज्रप्रहार म्हणजे आवाहन केलंय. ठीक आहे. हा, किंतु बघा, किंतु म्हणजे परंतु होते मित्रांनो. आणि ते जर उकार बघा, किंतु परंतुच्या अर्थासाठी ऱ्हस्व उकार पाहिजे. आणि जर शंका शंका असेल तेव्हा नाही का हा उकार दीर्घ राहतो. किंतु म्हणजे शंका. आता आणि आत्ता बघा, आता म्हणजे इथून पुढे, लक्षात घ्या बरं. आता नाही तर भरपूर लोक तामिळीमध्ये तिथे भिडून देशी शब्दामध्ये बी आता येते, तचा गेम आहे तिथं, देशी शब्दामध्ये येतो. तत्सम शब्द पण आहे, देशी नाही येत, तत्सम आणि तद्भवमध्ये पण आहे, येते का? देशीमध्ये पण आहे. देशी, तत्सम, तद्भव आणि तामिळी, चार भाषेमध्ये आता, आत्ता, आत्ते पिक्चर आहे त्याच्यात वेगळं वेगळं पाहून घ्यायचा, लक्षात ठेवजा. ते मी शब्दसिद्धीमध्ये घेतो, एकदम व्यवस्थित ट्रिक्स बनवल्या त्याच्यात. ठीक आहे. बघा, आता म्हटलं म्हणजे इथून पुढे, आणि जेव्हा आपण आत्ता म्हणतो त्याचा द्वित करतो तेव्हा त्याचं होते ह्या क्षणाला, ह्या क्षणाला. आणि आपल्याला ते आत्या म्हणजे आपल्या वडिलाची जे काही बहीण आहे ती आत्या. हा, आत्यामध्ये फरक आहे. आत्ते, आता आणि आत्ता फरक आहे, लक्षात घ्या. गोवरी, गोवरी म्हणजे शेणाची थापडी. ते गोवरी असं भिंती गिंतीले लावून ठेवतात, बरोबर आहे. आधी नाही का ते सिलेंडर गॅस न राहायचे, जलनासाठी किंवा इंधन वगैरे वापरल्या जाय ना, तेव्हा मग गोवरी तयार केल्या जाय. मग काय बघा, गोवरी म्हणजे शेणाची थापडी आणि गोवारी वा केला इथं, गोवारी म्हणजे गवार. ठीक आहे, गोवारी. खचित म्हणजे काय, जडवलेले. आणि खचित बघा इथं चची विलांटी खचित जडवलेले, आणि इथं विलांटी दीर्घ झाली तर खरोखर किंवा खात्रीने. इथं बघा टीकाची ऱ्हस्व विलांटी आहे, हिला काना आहे म्हणजे ठिपका, टीका म्हणजे ठिपका. तीच जर टीकाची दीर्घ विलांटी केली आपण तर विवरण किंवा निंदा किंवा भाष्य होते, येते लक्षामध्ये. त्यानंतर देहात, देहांत म्हणजे अनेक देहामध्ये, आणि देहांत परसवर्ण लिपीचा फरक बघा, टिंब दिला देहावर तर अनेक देहामध्ये म्हणजे शरीरामध्ये, देह म्हणजे शरीर होते, आणि देहांत झाला म्हणते त्याचा म्हणजे देहाचा अंत झाला. हा जो देह आहे, शरीर आहे, तो सोडलं त्यानं, देहाचा अंत झाला, या शरीराचा उपयोग आता बंद झाला, अंत झाला, विषय गंभीर, पिक्चर संपला असं. तर हे लक्षात घ्या. पूज्य म्हणजे आणि पूज्य उकारामध्ये पच्या उकारामध्ये फरक आहे, लक्षात घ्या. मग पूज्य आणि पूज्यचा फरक काय आहे सर बघा, पूज्यमध्ये काय होते लक्षात घ्या. पूज्यमध्ये उकार जर ऱ्हस्व असेल तर शून्य, आणि पूज्यचा उकार जर दीर्घ असेल तर पूजनीय असणं, वंदनीय असणं. ठीक आहे.
प्रतिमध्ये पहिली विलांटी जर असं प्रतीची तर कडे किंवा प्रतिकी होते आणि त्याच प्रतीची जर विलांटी मित्रांनो दीर्घ दिली आपण तर प्रेतचे अनेक वचन होते ते. ठीक आहे. नंतर आहे दिन. बघा पहिली विलांटी असेल दिनची तर दिवस, आणि दिन या शब्दाची जर द ची विलांटी दीर्घ दिली तर गरीब किंवा निर्धन किंवा अनाथ होतो. ठीक आहे. नंतर आहे पीक. पीक विमा गिमा काढल्या जात ना, प ची विलांटी ऱ्हस्व असेल तर कोकिल पक्षी होते पीक. आणि पीकचा इथं जर दीर्घ विलांटी असेल, इथं ऱ्हस्व आहे, ऱ्हस्व आहे कोकिल पक्षी, दीर्घ असन प ची तर विलांटी धान्य. उच्चाराला पीक पीक उच्चार साम्य आहे पण अर्थ भिन्न आहे. मिलन मध्ये पहिली विलांटी आहे मची तेव्हा भेट होते, मिलन होणे. आणि मिलनची जर आपण उच्चाराला साम्य जरी असला पण विलांटी जर दीर्घ असन तर इथं काय होते, मिलन म्हणजे मिटणे. येते लक्षामध्ये. हा, त्यानंतर बघा जसं माणिकची नची विलांटी इथं काय ऱ्हस्व, माणिक म्हणजे सोनार होते, सोनार, झाकले माणिक म्हणजे झाकलेलं सोनं, म्हणजे झाकले माणिक असा अलंकारिक शब्द आहे. मग माणिक नची विलांटी ऱ्हस्व असेल तर सोनार, आणि या बाणाच्या नची विलांटी जर दीर्घ असेल तर काय होते, एक रत्न. येते का लक्षामध्ये? हा, त्याच्यानंतर बघा पगडीमध्ये पगडीची विलांटी जर डची काय असेल दीर्घ असेल तर लहान पागोटी होते पगडी. आणि प वरून प इथं बघा ड पगडी आहे आणि प ची विलांटी इथं प मध्ये अ आहे, परंतु जर पागडी म्हटलं प ला काना दिला, ड ची दीर्घच विलांटी आहे पण प आणि पाचा इथं पिक्चर आहे. पगडी म्हणजे लहान पागोटे आणि पागडी, पागडी म्हणजे बिनपरतीची रक्कम. पागडी देणे म्हणजे समजा का एखादा शेतकरी आहे तो आता शेती नाही करू शकत, मग तो पागडी घेतो आणि दुसऱ्याला शेती, मग पागडी म्हणजे एका वर्षासाठी बा एवढे एवढे पैसे 10,000 20,000 त्या अंतर्गत. ठीक आहे. हा, मग आहे खचित म्हणजे जडवलेले आणि खचित चची विलांटी खात्रीने किंवा खरोखर. नंतर लक्षात घ्या दुखांत म्हणजे अनेक दुखामध्ये आणि दुखांत इथं न जुळला, इथं टिंब होता, येते लक्षामध्ये दुखांत अनेक दुखामध्ये आणि परस्वर्ण लिपी केली पुढच्या वर्णाला अनुनासिक जोडून तर दुःखी किंवा दुःखी अंत झाला होणे. मग आहे देहांत परस्वर्ण अनेक देहामध्ये, वरतीच पाहिला पण देहाचा अंत. उद्देश म्हणजे हेतू होतो मित्रांनो. इथं बघा तुम्हाला मी वाक्यप्रत्यकरणामध्ये खूप वेळा सांगितलेला हा उद्देश, उद्देश विस्तार घाई नाही करायची, वेगवेगळे व्हिडिओ पहा, तुमचं मिस्टेक झाले असेल भरपूर व्हिडिओ पाहून कोणाकडून तर लक्षात घ्यायचा. उद्देश म्हणजे हेतू होते, उद्देशबोधक उभ्याने होय हेतू, पण त्याला जर य जोडलं, उद्देश म्हणजे कर्ता, क्रिया करणारा, हेतूचा विषय असणे. उद्देश वाक्यप्रत्यकरणमध्ये हा असा पाहिजे असते, उद्देश हा वाक्यप्रत्यकरणमध्ये असा पाहिजे, य जोडूनच पाहिजे त्याला. क्लिअर. नंतर आहे चंचू. ठीक आहे, चंचूचा इथं चचा उकार ऱ्हस्व आहे तर चोच होते चंचू. बघा ते आपलं स्वभावोक्ती अलंकारामध्ये आहे. मातीत ते पसरले अतिरम्य पंख, केली चंचू तशीच उघडी पद लांबिले, निष्प्राण देह पडला श्रमही निमाली. बघा, मातीत ते पसरले अतिरम्य पंख, केले वरी उदर पांडुर निष्कलंक, चंचू तशीच उघडी पद लांबविले, निष्प्राण देह पडला श्रमही निमाले. केवढे हे कौर्य या पोयममध्ये रेव्हरंड टिळक यांनी पक्षाचं, गतप्राण झालेल्या पक्षाचं वर्णन करताना ती मांडणी केलेली आहे. मग तिथं बघा, चंचू म्हणजे चोच, ठीक आहे, चोच. परंतु चंचूचं जर उकार दीर्घ असेल तर तिथं होते निष्णात, चतुर असणं, चंचू निष्णात असणं, चतुर असणं, ठीक आहे. नंतर बघा आवाहन, आणि आवाहन मध्ये हा वाह वेगळा आहे तर आमंत्रण किंवा विनंती, पण आवाहन केलं तर युद्धास निमंत्रण करणे, असे आपण हे साम्यवाचक शब्द यामध्ये कव्हर करत आहे, ठीक आहे. आणि धरती बघा, या आवाहन मध्ये धरती, धरती म्हणजे पृथ्वी किंवा जमीन होते धरती, आणि धरती असं जर तुम्ही लिहिलं तर त्याचा अर्थ तर्रा किंवा प्रकार होऊन जाईल, ठीक आहे. मग आहे भरीत, लक्षात घे जा, खातो आपण उच्चाराला भरीत भरीत, पण आकूड उच्चार ऱ्हस्व स्वर, तर रला ऱ्हस्व असेल तर पुष्ट किंवा भरलेला भरीत, परंतु भरीतचं जर विलांटी दीर्घ असेल तर खाण्याचा पदार्थ, मग वांगी गिंगी पासून बनवलेला हा पदार्थ, त्यावेळेस भरीतचं र मध्ये विलांटी दीर्घ लागणार. त्यानंतर आहे राष्ट्रीयकरण म्हणजे राष्ट्र होते मित्रांनो, आणि राष्ट्रीयीकरण, राष्ट्रीयीकरण म्हणजे राष्ट्रीय, राष्ट्रीय बनवणे, ठीक आहे. नंतर आहे रश्मी म्हणजे किरण होते, आणि म्हणजे मची रस विलांटी, आणि रश्मी म्हणजेच काय दुरी. नंतर आहे शीर, महत्वाचं आहे IMP शीर, तर शीर म्हणजे डोके, पण तेच जर विलांटी आपली दीर्घ लिहिली आपण विज्ञानमध्ये शिकले असाल तुम्ही, धमनी किंवा नस, ते जाड असते ना आपल्या ह्या नसा रक्तवाहिन्या, त्यामध्ये धमनी म्हणजे नस. शिव म्हणजे महादेव, ऱ्हस्व ई पाहिजे इथं, आणि शिव म्हणजे महादेव, आणि शिव जर इथं आपण काय केलं दीर्घ विलांटी दिली तर सरहद्दसाठी पण शिव म्हटल्या जाते. आणि शिला म्हणजे दगड, ऱ्हस्व विलांटी पाहिजे पण शिला, पण शिलाच म्हटलं तर शिलवान, शिलवान, शिला दीर्घ विलांटी. रश्मी म्हणजे किरण पण होते आणि रश्मी म्हणजे दोरी पण होते. सूर लिहिताना ऱ्हस्वच पाहिजे उकार, तेव्हा देव किंवा विद्वान होतो सूर. ते आपण देव, आर्य लोक स्वतःला देव म्हणायचे आणि ते नगरात राहायचे असं आपण त्यावेळेस बोललो होतो. काही आर्य लोकांचे लहान लहान टोळीवरून वाद झाला, काही लोक इराणकडे गेले, काही हिंदुस्थानाकडे वळले, काही म्हणजे जिकडे तिकडे विखुरले होते. काही आर्यांनी मग म्हणजे हिंदुस्थानी आर्यांनी स्वतःला सूर म्हटलं म्हणजे देव म्हटलं, तर इराणी लोकांनी असं सिद्धांत आहे, हा सिद्धांतावरून बोलू राहिलो मी, 12-13 सिद्धांत आहे आर्य लोकांबद्दल. आणि इराणकडचे जे आर्य होते त्यांनी स्वतःला सूर असुर म्हटलं, आणि हिंदुस्थानाकडचे त्यांनी सूर म्हटलं, म्हणजे देव म्हणजे सूर आणि असुर म्हणजे मग राक्षस, असं इराणकडचे, असं त्याचा.
मग इथं बघा, सूर म्हणजे देव आणि ह्याच जर आपण पण उच्चार मात्र या शब्दाचा लांबट करताना दीर्घ उकार असन तर हा सूर म्हणजे आवाज किंवा गाण्यातील एखादा स्वर, सा रे ग म आदी सुख तो जे बी असेल. मग आहे सूत, हे येऊन गेलेलं आहे भरपूर लोकांना यावेळेसच सतवलं असं नाही, IPBS TCS विचारलेलं बघा. सूत पहिला उकार आला, IMP, पहिला उकार जर आला तर पुत्र किंवा मुलगा होते, पण त्या सूत या शब्दाचा दीर्घ उकार आला तर दोरा किंवा बंधन किंवा सुतार किंवा सारथी होते. आणि शेवटचा शब्द या सेशन मधला स्वतंत्र म्हणजे मोकळा किंवा निराळा मित्रांनो. पण स्वातंत्र्य भाववाचक नाम, स्वतंत्र पासून य जोडून स्वातंत्र्य हा भाववाचक नामात कन्वर्ट केलं तेव्हा त्याचा अर्थ होते मोकळेपणा. स्वातंत्र्य दिन चिरई हो म्हणजे मोकळेपणाचा दिन आपला तो आहे. येते लक्षामध्ये. तर या सेशनमध्ये आपण उच्चाराला हे जे साम्य राहणारे शब्द होते हा भाग आपण इथं काय केलाय, कव्हर केलेला आहे. अशाच प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ घेऊन परत यूट्यूबला पण आपण येणार आहे. या कोर्सची लिंक नक्की मित्रांना शेअर करा आणि मराठी व्याकरणचा पण कोर्स आपण लगेचच आता लॉन्च करणारच आहे. तुमच्या मित्रांना याबद्दल तुम्ही लिंक शेअर करू शकता. इथंच थांबू आपण. सर्वांना येणाऱ्या एक्झामसाठी best of luck. Thank you.